नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमार्फत गणेश मंडळाची एक आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. नक्की डी जे चालू करावा की नाही या संबंधी एक महत्त्वाचे निर्णय देखील या ठिकाणी झालेले आहे. गणेश मंडळाचे अनेक सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात साहेब यांनी देखील या ठिकाणी व्यवस्थित चांगलं मार्गदर्शन केलं आहे. लवकरच यावरचा एक व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत.
माणसांमध्ये होत नसेल तरी हे एक आत्मिक समाधान असतंय आणि ही सगळ्यात मोठी देणगी आहे स्वतःला की मी जे करतोय. म्हणून मी सांगितलं की मी गावाकडे काय काम करतो मी सांगणार नाही, कारण एक ते आत्मिक समाधान आहे, ते जाहीर करायची गरज नाही आहे, त्याची कुठेतरी नोंद होते. तसं आहे. आता डीजे बाबतीत साहेबांनी सांगितलं किंवा आपले इंजिनियर साहेब होते त्यांनी सांगितलं की काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय घेतली नाही पाहिजे. डीजे संदर्भात आपले की आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, निवडणुका जवळ नाहीत, माझ्या माहितीनुसार एक थोडीशी ऐकीव माहिती की ते थोड्या पुढे सरकलेल्या आहेत. जसा ऐतिहासिक वारसा आहे तसा राजकीय वारसा आपल्या गावाला आहे आणि निवडणुका आता लोकसभा किंवा विधानसभेच्या नाही, आपल्या गल्लीतल्या निवडणुका आहेत. त्यामुळे प्रत्येक इच्छुक उमेदवार हा सगळ्या मंडळांना मदत करणार आहे. कदाचित काही उमेदवार म्हणतील की नाही नाही डीजे माझ्याकडे, पण मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, मी डीजे लावून देणार नाही. मला कुठलाही फोन आला मी ऐकणार नाही. मी पूर्वतयारी सुरुवात केलेली आहे. आमचं डेसिबल मीटर कॅलिब्रेशन झालेलं आहे, सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. मी त्या मंडळावर केस दाखल करणार आणि पाठवून देणार. म्हणजे की मी खूप मोठी हुशारकी करणार आहे असं नाही आहे, पण याच्या मागचे दुष्परिणाम तुम्हाला माहीत नाही. कुठलीही केस असेल तर तुम्हाला शेवट पोलिसांकडेच यायला लागतं. तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट हे पोलीस देतात, लक्षात ठेवा, बरोबर. उद्या कुठलीही केस असू दे, कुठल्याही मायनर ऍक्ट खाली असू दे, I P C खाली असू दे, कुठल्याही याच्या केस असू दे, ती तुमची कुठेतरी नोंद झालेली असते दप्तरी. आणि जेव्हा तुम्ही तुमचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरी करता, कुठे अप्लाय करता, त्यावेळेस प्रायव्हेट व्हेरिफिकेशन गव्हर्नमेंट सर्वंट असेल, गव्हर्नमेंट सर्व्हिस असेल तर ते गव्हर्नमेंट व्हेरिफिकेशन आमच्याकडे येतं आणि त्यावेळेस मध्ये निघतं यस याच्यावर असाच गुन्हा दाखल आहे.
तो विचार करा, कारण केस दाखल करताना एका माणसावर होणार नाही, त्या मंडळावर होणार, अध्यक्षापासून तर त्या कार्यकारिणीपर्यंत. ही धमकी नाही, हा कायदा आहे. कायद्याचं पालन अंमलबजावणी करणं माझं कर्तव्य आहे, कायद्याचं पालन करणं हे तुमचं कर्तव्य आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण आपल्या अधिकाराच्या बाबतीत खूप जागरूक असतो, पण आपल्या कर्तव्यांसंदर्भात आपल्याला लगेच कारण गोळा होतात, नाही माझं नाही, ते माझं काम नाही. नाही मित्रांनो, नाही. जसे तुम्हाला तुमचे अधिकार लक्षात येतात तसं हे तुमचं नैतिक कर्तव्य आहे. ह्या ठिकाणी आपण जन्म घेतलाय, सगळ्यात जास्त जर पृथ्वी तलावर घाण करणारा कुठला प्राणी असेल तर तो मानव प्राणी आहे. तुम्ही कुठेही बघा, तुम्ही झाड लावू नका, काही हरकत नाही, निसर्ग त्याचं काम करत असतो. फक्त तुम्ही एक काम करा, झाड तोडू नका. तुम्ही झाडं नाही तोडली तर सगळं जंगल आहे तसं व्यवस्थित होणार. तुम्ही नद्यांमध्ये वाळू काढू नका, पाणी व्यवस्थित पर्क्युलेट होणार, तुमच्या शेतीला पूर्ण पाणी मिळणार, तुम्हाला कुठेही धरणं बांधायची गरज नाही किंवा पाणी अडवायची गरज नाही. पर्क्युलेट झालेलं पाणी आहे, तुम्ही विहीर खदा खोदली, तुम्हाला पाणी येणार. आज तुम्ही नदी बाजूला आहे, मला इथली परिस्थिती माहीत नाही आहे, माझ्या गावापासून तापी नदी साडेतीन चार किलोमीटरवर आहे. आम्हाला बोर घ्यायला लागतो दीडशे फूट. विचार करा पाण्याची खोली किती आहे. नदी बाजूला मोठी नदी आहे आपल्या देशातली, तापी नदी म्हणजे मोठी नदी आहे, पण तिच्या बाजूला तीन साडेतीन किलोमीटरवर जर दीडशे दोनशे फूट जर बोर घ्यायला लागत असेल आणि तेव्हा पाणी लागत असेल तर आम्ही किती नाश केला हो? नदीतली वाळू काढून काढून आम्ही फक्त आमची घरं बनवली, पण आम्ही किती प्राण्यांची घरं उजाड केली हा कधी विचार केला आहे का? आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला आपलं तळेगाव दाभाड्याचं एक उदाहरण आपल्याला एक समोर आणायचं आहे की आम्हाला हा गणेशोत्सव डीजे मुक्त करायचा आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त करायचा आहे. किती शक्य होईल मला माहित नाही, असं म्हटलेच आहे. आम्ही प्रयत्न करणार हंड्रेड पर्सेंट. प्रयत्न करणं माझं काम आहे, त्याकरता मी जे मला कायदेशीर करणं गरजेचं आहे ते करणार. मी सांगितलं, मला माहिती आहे राजकीय वारसा असल्यामुळे किंवा आता येणाऱ्या निवडणुकांमुळे ते होणार की अरे नाही साहेब जरा बघा, हे करा ते करा, पण नाही. जर एक वेळ ठरवलं, मी सांगत नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, मी फक्त ते तुमच्या समोर मांडतोय. लॉ एन्फोर्समेंट एजन्सी आहे, कायद्याची करणं आमचं काम आहे. नुकसान करून घ्यायचं की नाही घ्यायचं ही जबाबदारी तुमची. त्यासाठी आपण जेव्हा केव्हा रस्त्यावर भेटू किंवा पोलीस स्टेशनला भेटू तर असं तू तू मैं भेटण्यापेक्षा आपण एक माणूस म्हणून, चांगला माणूस म्हणून भेटूया. अंगावर खाकी वर्दी आहे, ती जबाबदारी आहे, ती मला पार पाडायची आहे. आणि तुमची जबाबदारी अशी आहे की आपल्याला तळेगाव दाभाड्याचं नाव हे कुठेतरी वर आणायचं आहे. म्हणजे एक दिवसात दोन दिवसासाठी म्हणून आपण डीजे लावायचा आणि सगळ्यांना त्रास द्यायचा हे योग्य नाही. साहेबांनी सांगितलं की टायमिंगच्या संदर्भात शासनाने ठरवून दिलेल्या टायमिंग नंतर मी एकही वाद्य डीजे वाजवू देणार नाही, हा माझा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी मी माझी लोक तयार करणार. पण हे सगळं करत असताना सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची आहे की ते तुम्हाला काय पाहिजे. म्हणजे तळेगाव दाभाडे आहे, काय एवढं सांगितलं तरी काय ऐकायला ऐकलं नाही कोणी, जाऊ दे असंच आहे, चाललो मी, कारण मी दोन वर्ष इथं थांबणार, बदली झाली, प्रमोशन आलं तर कदाचित लगेच निघणार. पण समजा जर हे एक उदाहरण सेट झालं तर ते तुम्हाला अभिमानास्पद आहे. आणि हे सांगताना मला तिकडे अभिमान होणार की नाही, मी तळेगाव दाभाडेवाल्यांना आव्हान केलं आणि त्या लोकांनी हे मान्य केलं आणि डीजे मुक्त. म्हणजे विचार करा, प्राण्यांना किती त्रास होतो तुम्हाला माहित नाहीये, तुमच्या त्या आवाजामुळे पक्षी मरून पडतात. आपल्याला कुठलाही हक्क नाहीये प्राण्यांना त्रास द्यायचा. प्राण्यांना कशाला हो? गेल्या वर्षी मंडळाचे कार्यकर्ते मोठा कापूस रुई भरून भरून डीजेच्या समोर होते. मी दोघा तिघांना काढलं, म्हटलं लाज वाटली पाहिजे, काढा ना तो कापूस, कशासाठी कापूस घालताय तुम्हाला? डीजेची एवढी हौस आहे ना तर कापूस काढा, कशाला ती रुई घातली कानांमध्ये? तो डीजे वाला डीजे वाजवतो, तुम्ही बघितलं का? त्याचा जो जॉकी असतो तो तर कानाला हेडफोन असतात, त्याला त्रास होत नाही, तो तुम्हाला त्रास देतो. बरोबर करणार. दहाचं टायमिंग असेल मिरवणुकीचं, दहा वाजता मिरवणूक वाद्य थांबले पाहिजेत, आवाज थांबला पाहिजे, आपल्यामुळे दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. बाराचं टायमिंग असेल, शासनाचं डिक्लेअर होतं, बाराचं असेल त्या दिवशी बारापर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत. ह्या व्यतिरिक्त दुसऱ्या गणपतीचा बऱ्याचशा सगळ्या गोष्टी सांगून झाल्या आहेत की आपली पहिली मीटिंग आहे, यानंतर अजून मीटिंग होणार, कारण ए सी पी साहेब येणार होते पण उपस्थिती आणि सरांना दुसरं काम होतं, त्यामुळे सर म्हटले की तुम्ही कंटिन्यू करा. आणि हेही होतं की पाच वाजता बोलवलेले काही आपले सन्माननीय लवकर आले होते, इतका वेळ घेणं योग्य नाही म्हणून आम्ही लवकर मीटिंग संपवतोय. मी थांबतो.
सगळ्यात जास्त तालबद्ध वाद्य असतील तर ते आपली पारंपरिक वाद्य आहे, त्याच्यावर छानपैकी नाचता येतं, ताल धरता येतो, सगळ्यात चांगलं आहे. ते कसली गाणी लावतात तिथे डीजेवर, ऐकायला तरी येतात का ती गाणी आणि कळतात का? फक्त आवाज असतो, बाकी काही नसतं. कृपया.
मान्य कन्या थोरात साहेब, वैशाली दाभाडे मॅडम, आदरणीय व्यासपीठ, गणेशोत्सवाचे कार्यकर्ते आणि मुख्य पत्रकार बंधू भगिनी, मी फक्त इलेक्ट्रिक बाबत बोलतो. मी पूर्वी एम एस सी बीमध्ये होतो, आता पत्रकार आहे. एम एस सी बीचा सप्लाय तीन फुटावरून कॅश करू शकतो. आपले जे मंडळ आहेत, स्टेज सात दिवस, काही ठिकाणी दहा दिवस असतात, त्याची जर उंची लाईटच्या तारा त्या चिटकून असेल तर करंट त्या स्टेजवर, त्या मंडपावर येऊ शकतो आणि मंडपसुद्धा पेटू शकतो. गणपती मूर्तीचं सुद्धा नुकसान होऊ शकतं, कायद्याचा सुद्धा भंग होऊ शकतो आणि धोका होऊ शकतो आणि जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे जरी तीन फुटावरून जरी सप्लाय करंट लागत असेल तरी आपण पाच फूट खाली मंडप करावा, जेणेकरून धोका होऊ नये. आणि मिरवणुकीच्या वेळेस सुद्धा आपला जो रथ असतो मिरवणुकीचा, त्याची उंची सुद्धा लाईटच्या तारापेक्षा खाली असावी. आणि त्यावेळेस होतं काय, लाईटच्या तारा जवळ आल्या तर बाजूने ती कार्यकर्ते वर ढकलते, त्यामुळे तारा तारा चिटकून ठेंग्या पडतात आणि सप्लाय जातो आणि मिरवणुकीमध्ये काळोख होतो, अनर्थ काही होऊ शकतो तुम्हाला जीवितहानी. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की स्टेजच्या उंची उंचीबाबत दक्षता राहावी. गेल्या वेळेस असंच झालं, तळेगाव स्टेशन चौकात मिरवणूक आली, तारा तारा मूर्तीला चिटका लागल्या, तारा कार्यकर्त्यांनी ढकलल्या, तारा तार चिटाकली, सप्लाय गेला, ठिणग्या पडल्या, लहान मुलं होती, पटापटा उड्या हाणल्या. मला त्यातली थोडीफार माहिती असल्यामुळे मी सा फोन केला एम एस सीच्या पॉवर हाऊसला, लाईट बंद करायला लावली, जीवितहानी टळली. प्रत्येक वेळेस असं होईल असं सांगता येत नाही, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यावी, पोलिसांनी सुद्धा याबाबत लक्ष द्यावं. पी ओ पी मूर्तीबाबत जे आता साहेब बोलले, स्टॉललाच बंदी घालावी, म्हणजे कुणी विकत घ्यायचा विषय येणार नाही. दुसरं, गेल्या वेळेस शिवजयंतीच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक निघाली होती, त्यावेळेस काही अतिउत्साही युवक पेट्रोल तोंडात घेऊन आग ओकत होते, ते सुद्धा धोकादायक आहेत. एक युवक तर भाजला, त्याचं सगळं भाजलं. अशा अघोरी प्रकाराला सुद्धा बंदी घालावी. ती नंतर कायदेशीर बाब झाली, त्या मुलावर केस झाली, नंतर मिटला असेल, सहानुभूती पोलीस बाजूने दाखवले असेल, परंतु त्या मुलाला कायमचं नुकसान सोसावं लागलं, आयुष्यभर त्याला ते खर्च लागलं. तसे जे प्रकार आहेत पेट्रोल तोंडामध्ये घेऊन दिसायला दिसतं बरं, पण बाहेर दिसतं, अशा प्रकार सुद्धा कोणी करू नये अशी सगळ्यांना विनंती करतो. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडस कमी आवाजात किंवा अशा याच्यात किंवा तशा याच्यात नाही. मित्रांनो, तुम्ही सुज्ञ आणि सुजाण आहात. आम्ही कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे. तुमचं आणि आमचं कधीही समोरासमोर बोलणं झालं, समोरासमोर आपण आलो तर अरे हा असा हे आला, असं होऊ नये. कधीही आला तर अरे यस हा माणूस आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो, पोलीस स्टेशनला चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन माझा फोन चालू असतो, पोलीस स्टेशन चालू असतं. तुम्हाला कुठेही काही अडचण असेल, होईल तितक्या शक्य तेवढ्या लवकर आणि होईल तेवढी शक्य सगळी कायदेशीर मदत तुम्हाला मिळेल. पण हे तेव्हाच होईल, ही गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे. तुम्ही डीजे लावणं किंवा कायद्याचं उल्लंघन करणं किंवा या गोष्टी न पाळणं याच्याकरता आम्हाला तिथपर्यंत बोलू नका. म्हणजे मी आता खरं तर आता या प्रास्ताविकच खूप मोठं झालेलं आहे या सगळ्या गोष्टीचं.